दिवसाची सुरुवात येशू बरोबर. आपण डिस्कवरी चॅनल आपण सर्वजण बघतो, त्यामध्ये एक खेळ खेळला जायचा, <clears throat> एक गेम असायचा. त्यामध्ये जवळजवळ एक महिना असे ग्रुप केलेले असायचे आणि जवळजवळ एक महिना त्यांनी जंगलामध्ये राहायचं. त्यांच्याकडे कुठलंही साहित्य नसायचं, फार फार तर एक सुरा, एखादा मोठा सुरा असेल झाडं कापायला किंवा तसा तो ठेवायचा. जंगलामध्येच राहायचं, कुठेतरी गुहेत राहायचं, कुठेतरी झोपडी बांधून राहायचं. जंगलातलेच काही प्राणी मारून खायचे किंवा जंगलातले काही फळं हे ते असतील ते खा खायचे, त्याच ठिकाणी राहायचं एक महिना जवळजवळ. आणि खूप कठीण तो तो काळ असतो त्यांच्यासाठी. काही मध्येच हा गेम सोडून जातात, पण काही चिकाटीने राहतात आणि तग धरून राहतात आणि मग आपल्या त्या ठिकाणी तो गेम ते पूर्ण करतात. बऱ्याच वेळेस असं वाटतं की हे दिवस त्यांचे कधी संपतील असं त्यांना वाटतं. आपल्या जीवनामध्ये सुद्धा अशाच प्रकारे आपल्याला परीक्षांना तोंड द्यावं लागतं. बऱ्याच वेळेस आपण ते सहन करतो, परीक्षांना तोंड देतो, पण बऱ्याच वेळेस असं सुद्धा वाटतं की हे कधी दिवस निघून जातील. आणि आपण बघतो की दावीद राजाच्या मागे शाऊल लागला होता आणि अनेक दिवस तो अरण्यामध्ये पळत होता, त्याच्यापासून लपत होता, गुहेत राहत होता. आणि अशा वेळेस दावीद राजा आपल्या स्तोत्रामध्ये म्हणतो, बघा स्तोत्र पस्तीस, साम थर्टी फाईव्ह, ह्यामध्ये तो म्हणतो की देवा कुठवर हे आता कुठवर चालणार आहे, किती दिवस चालणार आहे. आणि पण तरीही सुद्धा असं म्हणत असताना सुद्धा दाविदाला खात्री होती की देव त्याला सहाय्य करणार आहे, देव त्याच्यासोबत आहे. त्याच्या जीवनामध्ये ह्या परीक्षा आल्या, पण त्यामुळे दाविदाचा विश्वास अधिक भक्कम झाला, अधिक त्याचा विश्वास परमेश्वरावर वाढला. आपल्या जीवनामध्ये सुद्धा ज्यावेळेस आपल्याला वाटेल की जीवनाच्या परीक्षांचं जे किंवा संकटांचं ओझं खूप जड आहे, त्यावेळेस विश्वास ठेवा की देवाचा हात तुमच्या बाजूलाच आहे. आजचं देवाचं वचन आपल्यासाठी हे आहे, स्तोत्र संहिता पस्तीस आणि सतरावं वचन, Psalm thirty five and verse seventeen. हे प्रभू कोठवर पाहत राहशील. परमेश्वर करो आजचा दिवस तुमचा आशीर्वादित करो.